नमस्कार, मी मोहिनी अशोक पवार, भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग 26मध्ये मी उमेदवारी करते. राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व संकटमोचन गिरीशजी भाऊ व आमच्या लाडके आमदार सौ सीमाताई हिरे यांच्यामुळे मला पक्षाने तिकीट दिलं आहे.
आपण निवडणूक निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये कोणते कामं कराल?
प्रभागात मी आता प्रचारासाठी फिरते तर बरेचसे कामं झालेले नाही आहे. जसं चुंचाळ्या भागात आम्ही जास्त फिरतोय तर तिकडे रस्त्यांचे प्रॉब्लेम आहे, पाण्याचे प्रॉब्लेम आहे, खूपच प्रॉब्लेम आहे. निवडून आल्यानंतर आम्ही नक्कीच त्या कामांना प्राधान्य देऊ.
मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी मतदारांना आव्हान करेल की मी एका सर्वसाधारण घरातली गृहिणी आहे, एका कामगाराची पत्नी आहे मी, आणि तरीसुद्धा पक्षाने आमच्यावर विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली आहे. तर मी नक्कीच मतदारांना एक विनंती करते की सर्वसाधारण घरात महिलाला मतदान करून तुम्ही निवडून आणा आणि सर्वसाधारण लोकांना तुम्ही एक संधी द्या.
भाऊ, ताईंना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आज त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, काय वाटतं?
एकतर मी आमचं राज्याचं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस तसेच आमचे राज्याचे मंत्री व संकटमोचन गिरीशभाऊ महाजन तसेच माझ्या मार्गदर्शक माझ्या गुरु माननीय आमदार सीमाताई महेश हिरे यांच्यामुळं माझ्या पत्नीला उमेदवारी मिळालेली आहे. आणि उमेदवारी मिळाल्याचं कारण असं की 2014पासून जेव्हापासून ताई आमदार झाल्यात त्यापासून मी सातत्यानं जनतेत जनसेवा करतो आहे. अशी अनेक कामं केली आहेत मी. मुख्यमंत्री सहायता निधी असेल, ग्रीन जिम असेल, जिज्ञासियम हॉल असेल, रस्ता काँक्रिटीकरण असेल, कोणाचं शाळेचं ॲडमिशन असेल, डांबरीकरण असेल, असे अनेक कोणाचं हॉस्पिटलचं बिल कमी करण्याचं काम असेल, कोणाचं शासकीय काम असेल, शासकीय योजना असतील, अपंगांना योजना असतील, असे अनेक कामं मी ताईंच्या माध्यमातून गेल्या 11 वर्षापासून करतो आहे. हा समोरचा काँक्रिटीकरणाचा रस्ता देखील माझ्या पाठपुराव्यानेच आमदार सीमाताईंनी मुख्यमंत्री यांच्या निधीतून सँक्शन करून आणलेला आहे. तर हा झाला 11 वर्षाचा कालावधी. परंतु आमचे दिवंगत अटलजी बिहारी, माननीय पंतप्रधान अटलजी बिहारी यांना प्रेरित होऊन मी भारतीय जनता पार्टीचं संघाचं काम केलेलं आहे. इयत्ता 8वीपासून मी संघाच्या शाखेत जायला लागलो आणि जेव्हा नाशिकमध्ये आलो की भारतीय जनता पार्टीला मी जॉईन झालो. वयाच्या 21व्या वर्षी मी युवा मोर्चाचं काम करत होतो आणि आजपर्यंत एकनिष्ठ म्हणून मी भारतीय जनता पार्टीचं काम करत आलो आणि त्या कामाचीच पावती मला आज माझ्या मिसेसला उमेदवारी म्हणून मिळाली. तर मी सर्व
जनता पार्टीचा, मोहिनी पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोहिनी पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर आता बरेचसे कामं तर झालेली आहेत, परंतु बरेचसे प्रॉब्लेम देखील आहेत. आपण जर बघितलं की खुटवड नगरचा परिसर जर सोडला तर केवल पार्क असेल, जाधव संकुल असेल, भोर टाउनशिप असेल, माडा असेल, पाटील कॉलनी असेल, पाटील पार्क असेल, बालाजी पार्क असेल, खालचे चिंचाळ असेल, हा भाग म्हणजे बहुभाषिक आहेत. तिथं जर बघितलं आपण मुस्लिम बाहुल आहे, परप्रांतीय आहेत, आपले खानदेशचा वर्ग आहे, कसमादेचा वर्ग आहे, परंतु त्यांना हव्या तशा सुविधा तिथं नाही आहेत. आणि मी सर्वांना आश्वासित करू शकतो की आमचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि आता आमच्या आमदार सीमाताई आहेत. तर आता नाशिक महानगरपालिकेमध्ये जनतेने आम्हाला निवडून द्यावं, आमचा महापौर होईल आणि या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आमचा प्रभाग सुजलाम सुफलाम करण्याचा मी प्रयत्न करेल.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मोहिनीताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.